नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये पौष्टिक अशी मुळ्याच्या पानांची भाजी बनवतोय. बऱ्याचदा आपण फक्त मुळे वापरतो आणि पानं फेकून देतो, परंतु पाने फेकून न देता छान चविष्ट अशी मुळ्याच्या पानांची सुकी भाजी बनवायची. मुळ्याची भाजी खूपच पौष्टिक आणि सर्व गुणधर्मांनी परिपूर्ण असते, त्यामुळे छान मुळ्याच्या पानांची भाजी बनवूयात. त्यासाठी इथे छान पाणेदार अशी मुळ्याची भाजी घ्यायची आहे. पानं देखील छान कोवळी हिरवीगार हवीत. मोठा मुळा घ्यायचा नाही, लहान कोवळा असा मुळा घ्यायचा, जेणेकरून तो छान गोड लागतो आणि भाजी देखील छान होते. इथे छान अशा प्रकारे हिरवीगार कोवळी भाजी घ्यायची आहे. इथे आपण पाने आणि मुळा वेगळा करून घेतोय, दाखवल्याप्रमाणे करून घ्या. यानंतर इथे मुळ्या आपण जशा प्रकारे पालक निवडतो त्या प्रकारे निवडून घेतोय. दाखवल्याप्रमाणे छान 1-1.5 इंचावरती पानांपासनं तोडून घ्यायचंय, जास्त डेट घ्यायचं नाही. छान पानं घ्यायची आहेत. इथे आपण हिरवीगार अशी मुळ्याची भाजी घेतलेली आहे. मुळ्याचे बरेच असे फायदे आहेत, सो मुळा नक्की खा. इथे आपण पानं वेगळी करून घेतलेली आहेत. यानंतर बाजूला मुळा देखील काढून घ्यायचा आहे. या मुळ्यावरील जी काही माती असते ती स्वच्छ करून घ्यायची आहे. एकदा धुवून सोलरने साल काढून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे साल काढून घ्या. इथे छान क्लीन झालेला आहे मुळा, पुन्हा धुवून घ्यायचा आहे. यानंतर इथे पालेभाजी न धुता सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे बारीक अशी चिरून घ्यायची आहे. बारीक चिरून घेतली की चुरायची गरज पडत नाही. यानंतर मुळा देखील अशाच प्रकारे चिरून घ्यायचा आहे. यानंतर पालेभाजी एका जाळीमध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची, जेणेकरून त्यावरील माती निघून जाते. मुळा आवडीच्या आकारानुसार कापून घ्या. इथे आपण गोलाकार चिरून घेतलेला आहे. यानंतर इथे कांदा देखील बारीक असा चिरून घ्यायचा आहे. चला तर मग कांदा चिरून घेऊयात. यानंतर इथे लागणारं साहित्य बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची घ्यायची आहे. चला तर मग गॅसची फ्लेम ऑन करून त्यावर एक कढई ठेवायची आहे. कढई छान तापली की यामध्ये तेल घालायचे. इथे 2 ते 3 पळ्या तेल घाला. त्याचबरोबरीने राई घालायची आहे. राई छान तडतडून द्यायची की लगेच यात बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. मिरचीवर पांढरे डाग आले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा 1 मिनिटभर परतला की जाडसर ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण छान वास जाईपर्यंत परतायचा आहे की लगेच यामध्ये मुळा घालायचा आहे. इथे मुळा आणि कांदा आपण 1 ते 2 मिनिटभर परतून घेतोय. छान 15 मिनिटात ही भाजी तयार होते. मसाल्यांमध्ये फक्त आपण घरगुती भाजलेली जिरेपूड वापरतोय, बाकी कोणतेही मसाले न घालता छान भाजी तयार करतोय. यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे.
सुरुवातीला मुळा कांद्यामध्ये छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मुळा चवीला छान लागतो. यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. यानंतर यात बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालतोय, तोही छान 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. यानंतर यात आपण बारीक चिरून घेतलेली मुळ्याच्या पानांची भाजी घालतोय, तीही छान घालून मिक्स करून घ्यायचे किंवा या जागी तुम्ही लगेच झाकण ठेवू शकता, जेणेकरून मुळ्याची भाजी लगेच नरम पडेल. कोणतीही पालेभाजी घातल्यानंतर लगेच झाकली की ती बारीक होते. इथे छान मिक्स करून घेतोय आपण. यानंतर 1 मिनिटभर भाजी अशाच प्रकारे तळून घेतोय की लगेच झाकण ठेवायचे आणि 5 ते 6 मिनिटांसाठी वाफेवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. मधनं हलवून घ्यायचे, जेणेकरून भाजी तळाशी चिटकणार नाही. इथे आपण फक्त वाफेवरती भाजी शिजवून घेतोय, पाणी न घालता तेलामध्येच भाजी वाफवून घेणार आहोत. यानंतर पुन्हा झाकण ठेवायचे आणि 5 ते 6 मिनिटांसाठी हीच प्रोसेस पुन्हा करायची आहे. ते मुळा आणि मुळ्याची भाजी खरपूस रंग येईपर्यंत परतायची आहे. जितकी छान तुम्ही शिजवून घ्याल मध्यम आचेवरती तेवढी भाजी चवीला चांगली लागते. छान लालसर अशी भाजी करायची आहे. इथे चेक करून घ्यायचे की मुळा शिजला आहे की नाही. भाजी लालसर होईपर्यंत छान शिजवून घ्यायची आहे. इथे आपली भाजी 15 मिनिटांमध्ये तयार होते. चला तर मग मुळ्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप सोपी रेसिपी आहे, फक्त कांदा, टोमॅटो आणि लसणावरती तयार होते. जाडसर लसूण घालायचा, छान लागतो. चला तर मग डिश सर्व करूयात. गरमागरम मुळ्याची भाजी चपाती, भाकरी, वरण भात यांसोबत खूप चवदार लागते. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. विंटर स्पेशल रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. धन्यवाद.